जनता स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ फाशी व्हावा याच्यासाठी आपण हे आंदोलन आज पाटोदा तालुक्याच्या तहसीलमार्फत आपण इथल्या मुख्यमंत्री जे आहेत महाराष्ट्र राज्य आणि या पाटोदा बीड जिल्ह्याचे जे कमिशनर आहेत त्यांना निवेदन इथून पाठवत आहोत की बाबा जे तुम्ही न्यायाधीश कशाच्या आधारावर चालतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली त्या घटनेनुसार जे न्यायाधीशाला पुरावे लागतात की या माणसाला यांनी मारले तर यांना फाशी दिली पाहिजे, तर ते पुरावे जे आहेत आपण मागणी आपल्या निवेदनात ही केली की तुम्ही जे कालचे सोशल मीडियावर फोटो पाहिले असतील, पेपरला पाहिले असतील, याच्यावर पाहिले असतील, ती सगळी मागणी आपण या निवेदनामार्फत मांडली की या मारेकऱ्यांनी स्वतःचे फोटो व्हिडीओ व्हाईरल करून त्या संतोष अण्णा देशमुखांना मारले किंवा इतकी क्रूर हत्या केली. आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी राजेंना जेवढी क्रूर हत्या दिली, मनुस्मृतीच्या ग्रंथानुसार जी त्यांची हत्या केली, त्याच्यानंतर जर सगळ्यात मोठं कृत्य असेल तर ते या महाराष्ट्रामध्ये जो उघड झालेला खून आहे किंवा हत्या आहे, छत्रपती संभाजी महाराजांनंतर इतक्या क्रूरतेने हत्या करणारं संतोष अण्णा देशमुख, जो एक सोजळ चेहरा, जो लोकांच्या हाकेला धावून जाणारा चेहरा होता, ज्याला 3 टर्न तिथं त्यांनी सरपंच केलेलं होतं. आणि विशेष म्हणजे संतोष अण्णा देशमुख हा मसाजोग गावचा त्याचा परिवार नाही, तो एक भाचा आहे त्या गावचा. ते पूर्ण गाव 3 वेळेस सरपंच होणं म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही, कारण त्याच्यासारखा सोजळ चेहरा नव्हता म्हणून त्या गावाने त्याला डोक्यावर घेतलं होतं. आणि हत्या कशाहून झाली तर खंडणीचा प्रकार. काय खंडणीचा प्रकार होता यांचा? 10 कोटी रुपये यांनी खंडणी मागत होते त्या पंख्यावाल्याला, जे त्यांच्या कंपन्या आहेत त्यांना. तर त्या कंपन्यासंदर्भात ज्यावेळेस ही खंडणी मागत होती, मसाजोगच्या शेजारी जी त्यांचं आवाद कंपनी किंवा कोणती कंपनी असेल, लवादा कंपनीचं जे तिथं खंडणीखोर होते, ते खंडणीखोर त्या लवादा कंपनीचं काम बंद करायला आलते. पण त्या मसाजोगचा जे कर्मचारी आहे, म्हणजे त्या मसाजोगमध्ये कोणीही सरपंच कुठल्याही गावचा असला, आपल्या गावात कुठली योजना आली किंवा आपल्या गावात कुठला कारभार आला किंवा कुठलं काम आलं तर आपल्या गावातले रोजगार कसे निर्मित करण्यासाठी आपण त्या गावातले रोजगार तयार करण्यासाठी त्या पोरांना तिथं बेरोजगार पोरांना लावतो. तसंच या संतोष अण्णांनी तिथं जवळजवळ 5-25 पोरं बेरोजगाराचे रोजगार केलते आणि त्यांना तिथं काम दिलं होतं. त्यापैकीच हा एक दलित समाजाचा माणूस होता, ज्याला तिथं त्यांनी बॉडीगार्ड म्हणून किंवा त्या कंपाऊंडच्या बाहेर वॉचमन म्हणून काम दिलं होतं. त्या वॉचमननी ज्यावेळेस संतोष अण्णाला फोन केला की बाबा इथं लोक काही आलेत आणि ते मला मारहाण करतायत, तर त्यांनी त्या वॉचमननी सांगितलंही तुमचं काय काम असेल, हे अधिकारी काय हे पूर्ण 24 तास तिथं बसणार नाही, 24 तासाच्या नंतर हे बाहेर येणार आहेत किंवा केजमध्ये येणार आहेत किंवा कुठे येणार आहेत, कारण कुठलेही अधिकारी काय तिथंच बसून काम सगळं कंप्लीट करणार नव्हते, तुम्ही त्यांना बाहेर आल्यानंतर बघा. हे वॉचमननी सांगितल्यानंतर त्या वॉचमनला धक्काबुक्की करून हाणमार केली. आणि त्यावेळेस यांनी त्यावेळेस वॉचमननी जो फोन केला त्यावेळेस हे संतोष अण्णा देशमुख धावून गेला आणि त्या दलित समाजाच्या एका माझ्या गावातल्या मुलाला का मारहाण करता म्हणून हा प्रश्न घेऊन संतोष अण्णा देशमुख तिथं उभा राहिला. अन्यायाच्या विरुद्ध लढणारा चेहरा होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चाललेला चेहरा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराचा हा जो संतोष अण्णा देशमुख आहे हा चेहरा होता आणि त्या चेहऱ्याला संपवण्याचं काम यांनी केलंय. म्हणजे यांना विचाराचं किंवा कुठल्या जात पात धर्म किंवा कुठले पक्ष हे अजिबात ह्या विचाराचे हे लोक नाहीत. हे लोक फक्त पैसा आणि सत्ता आणि सत्तेतून आपला माज आणि अनेक त्यांच्या अय्याशा चालण्यासाठी हा केलेला कारभार आहे. आणि या पैशातून ह्या तुमच्या आमच्यासारखे जे बेरोजगार फिरणारे लोक आहेत, पोरं आहेत, त्यांना आमिष दाखवायचं आणि त्या आमिषातून लाख 2 लाख खर्च करायचे. ही कुठले पोरं आहेत ज्यांनी हे कृत्य केलंय, हे जे घृणास्पद कृत्य केलंय, कुठे चोऱ्या मारणारे, पाकिट मारणारे, एक साधारण टोळीतले इतकी मोठी टोळी तयार करून ह्या वाल्मिक अण्णांनी ठेवली आणि ती टोळी आज आपल्यासारख्या एका चेहऱ्याला छत्रपती शिवाजी महाराजाच्या मावळ्याला घेऊन गेली, संपूर्ण काम केलं. आणि कालचे जे फोटो आहेत मी याच्या अगोदरही पाहिलं, ज्यावेळेस मी विरोधक असेल तरी मी समर्थन करतो. सुरेश अण्णा धसनी जे विधानसभेत भाषण मांडलं, जी पोटतिडकीने त्यांनी प्रश्न मांडला, खरंच त्या पोटतिडकीने प्रश्न मांडलेल्यामुळं पूर्ण महाराष्ट्राला संतोष अण्णा देशमुख यांची हत्या कळली आणि त्या हत्येतून काय परिस्थिती झाली ती ज्यावेळेस काल फोटो व्हायरल झाले त्या फोटोतून कळलं की सुरेश अण्णा धस यांचा एकही शब्द खोटा नव्हता. तो प्रत्येक शब्द जो त्यांनी मांडला होता तो त्या फोटोमधून सगळ्या समाजाला कळलं की हे खरंच हे किती घृणास्पद हत्या केली. काल तुम्ही जर पाहिलं असेल धनंजय देशमुखला मीडिया ज्यावेळेस बोलत होती, त्या मीडियाने ज्यावेळेस प्रश्न विचारित होती, धनंजय देशमुख यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मीडियामध्ये काम करणाऱ्या ज्या लेडीज आहेत, ज्या आमची भगिनी होती ती, त्यांनी अनेक प्रश्न असे बघितलेले आहेत, अनेक प्रश्न या मीडियावर मध्ये आलेले आहेत, पण कधीच कोणत्या मीडियाच्या डोळ्याला पाणी आलं नाही. पण ती ढसाढसा ती मुलगी किंवा ती जी आमची बहीण आहे ती रडली की खरंच हे क्रूर हत्या आहे, तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारायची सुद्धा आम्हाला ताकद होत नाही. म्हणजे किती क्रूर हत्या केली ही जर त्या सोशल मीडियावर किंवा त्या मीडियामध्ये काम करणारी आमची भगिनी एवढ्या मोठ्या त्यांनी प्रश्न पाहून सुद्धा जर कालच्या प्रश्नावर रडत असेल तर खरंच ही क्रूर हत्या किती भयानक आहे. आणि आपल्या आज पोटात तो गोळा उठतोय जर ते पाहिलं, पूर्ण महाराष्ट्रभर मी पाहतोय संदेश, त्यांच्या कमेंट बघा, महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावर जर पाहिलं साधारण माणूस सुद्धा आज कमेंट टाकतोय आणि फेसबुकला पोस्ट टाकतोय की संतोष अण्णा देशमुख यांना जो संपवलंय या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. आमची विनंती आहे की आता मुख्यमंत्री साहेब या न्यायाधीशांना तुम्ही कायदा जो आहे कायद्याच्या चौकटीनुसार न्यायाधीशांपर्यंत हे सोशल मीडियाचे फोटो पोहोचवा आणि तात्काळ ह्यांना फाशी द्या. आणि याच्या मागे जे रावण राज्य चालू होतं, या बीड जिल्ह्यामध्ये जे रावण राज्य आणण्याचं काम जे कोणी करत होतात त्यांना सुद्धा संपवलं पाहिजे, त्यांचं राजकारण संपवलं पाहिजे. कारण अशा विचाराचे लोक एका जातीपुरते नसतात. मी जरी वंजारा समाजात जरी वाटत असलं की हा आमच्या समाजाचा आहे तरी मी वंजारा समाजांना आव्हान करतो, ही जात उद्या तुमच्यावर सुद्धा उलटणारी आहे. कारण हे कुणाचेच नसतात, ह्यांच्या रक्तात जात धर्म पंथ नसतो. जो आडवा येईन त्याला चिरीत जायचं आणि आपलं राजकारण सेफ करायचं आणि पैसा कमवायचा, सत्ता कमवायची, हाच ह्यांचा उद्देश असतो. त्याच्यामुळं कुठल्याच आमच्या समाजाच्या आज हा मराठा चळवळीचा कुठला किंवा एखाद्या जातीचा मोर्चा नसून या जर तुम्ही या इथं जर संख्या पाहिली तर प्रत्येक 18 पगड समाजातील जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा मावळा आहे तो आज इथं आलाय. धनगर समाज असेल, वारीक समाज असेल, भिलार समाज असेल, वडरी समाज, प्रत्येक समाजाचा माणूस आहे, माळी समाजाचा माणूस आहे. म्हणजे तुम्ही फक्त जातीला टार्गेट करून किंवा एका जातीच्या लढ्याखाली तुम्ही ही लढाई नेऊ नका. कारण मी सामाजिक चळवळीमध्ये ज्या ज्या वेळेस काम करतो, आजही मी बघतोय पाटोदा तालुक्यात असतील किंवा पाटोदा तालुक्याच्या बाहेर असतील, एवढं विष यांच्या मनामध्ये गेलेलं आहे. कुठली तरी एखादी बदली ज्यांच्यामुळे तुम्ही झाली त्याला फार देव म्हणायला तयार झालात, हे चुकीचं आहे. कुणामुळं तरी तुमचं काम झालं असेल तर तुम्ही त्याला आज देव म्हणून जर त्याची पूजा करीत असाल आणि गोरगरिबाची पिळवणूक करीत असाल, गोरगरिबा लोकांना त्रास देत असाल जातीच्या द्वेष भावनेपोटी, तर हे चुकीचं आहे. त्यांचं कधीच समर्थन केलं जाणार नाही. आणि खूप वंजारा समाज, वंजारा आत्ता बापूंनी सांगितलं, बांगरसारख्या फॅमिलीला जेलमध्ये टाकायचं काम केलं, ज्यांनी आतापर्यंत तुझ्या आईला म्हणून कधी बांगर साहेबांनी शब्द या तालुक्यामध्ये कुणाला वापरला नाही, त्या सुद्धा फॅमिलीला इथून संपवण्याचं काम केलं. मी वंजारा समाजाला सांगू इच्छितो, वंजारा समाजाचं सुद्धा नेतृत्व ह्यांना मान्य नाही. ह्यांना फक्त त्यांच्यापुरतंच नेतृत्व पाहिजे, बाकी वंजारा समाजाला ह्यांनी मोठं केलं नाही. जर वंजारा समाजांना मोठं केलं असेल तर 18 पगड जातीतल्या प्रत्येक मावळ्यांनी केले. गोपीनाथ मुंडे साहेबाचा जो विचार होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता, त्या विचारावर गोपीनाथ मुंडे साहेबांना दिल्लीपर्यंत या समाजाने, 18 पगड समाजाने पाठवलंय. ही जातीची लढाई नसून मित्रांनो, ही तुमचे आमचे डोके भयकवण्याचं काम चालू आहे. आणि तुमचे आमचे डोके भयकून एकामेकाचा जो सलोखा आहे, गावगाड्यातली जी परिस्थिती आहे, ही संपून टाकण्याचं काम यांना करायचंय. त्यामुळे मी सगळ्या 18 पगड समाजाच्या युवकांना इथं विनंती करतो की ही लढाई जी आहे ही संतोष अण्णा देशमुख एक मराठा समाजाचा नसून जातपात आम्ही तर न मानणारे माणसं आहेत. आम्ही खूप जातीपातीच्या पलीकडे काम करणारे माणसं आहेत. कारण या महाराष्ट्रामध्ये जो माणूस राहतो तो मराठा समाजाचा माणूस आहे हे मानून चालणार आहे. कारण छत्रपतींनी जे स्वराज्य उभा केलं ते स्वराज्य कुणा एका जातीसाठी किंवा स्वतःच्या कुंब्यासाठी नव्हतं, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं ते 18 पगड जातीसाठी होतं. आणि त्या स्वराज्यामध्ये जीवाचं बलिदान देणारे जे मावळे आहेत ते प्रत्येक समाजामधले होते, प्रत्येक घरातले होते. त्याच्यामुळे ही मराठा समाजाची किंवा एका कुंभी समाजाची लढाई नसून ही समाजाची लढाई आहे. ही तुमच्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचाराची लढाई आहे. त्याच्यामुळे इथं कुणीही जातपात न मानता, कोण आले कोण गेले याचा विचार न करता, ज्या ज्यावेळी ज्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध जो माणूस लढल त्याला साथ देण्याचं काम करायचंय. बजरंग बाप्पा सोनवणेने दिल्लीमध्ये जे काम केलं, दिल्लीमध्ये ही घटना दाखवली, संदीप क्षीरसागरनी याचे प्रश्न वेळोवेळी विधानसभेमध्ये मांडले आणि अनेक मान्यवरांनी हे प्रश्नावर उचलून धरलं. त्यांचं समर्थन करायचं काम चालू आपल्याला करायचंय. कारण ही जी राजकीय पार्श्वभूमी पाहता या लोकांचं राजकारण संपवण्याचा कट यांचा आहे, पुढचा येणारा कट आहे. ही काय आजची म्हणजे हा रोग काय इतका लहान नाही, जसं डाळिंबच नष्ट झालं तेल्या रोगाने तितका भयानक रोग हा आहे. त्या लोकांचं राजकीय जे पुढचं त्यांचं भविष्य आहे ते सुद्धा उद्ध्वस्त करण्याचं काम यांच्या डोक्यात प्लॅनिंग आहे. त्या त्यावेळेस आपण आपल्या माणसाचं जो अन्यायाच्या विरुद्ध लढतो तो कोणत्याही जातीचा असो, तो भले मातंग समाजाचा असेल, बौद्ध समाजाचा असेल किंवा कुठल्याही समाजाचा असेल, जो अन्यायाच्या विरुद्ध लढतो त्याच्या बरोबर त्याच्या विचाराने आपण उभं राहिलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.